शेतकरी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ दुसरा आहे. पहिला व्हिडिओ आपण मागच्या हप्ते बनवला होता. आज 20 तारीख आहे. 20 तारखेला अशी दिसते बघा आपली सारखी दादा लाड पद्धती आहे घन लागवड. आणि आज आपल्याला गळफांदी काढायच्या याच्यात ही काढायला आपल्याला बाकी अशी गळफांदी, ही गळफांदी मोठी झालेली आता सध्या तरी. आपली सरकी गळफांदी काढायच्या मार्गात आहे, पण आता हे सध्या रात्री पाऊस झाल्यामुळं आज गळफांदी काय काढता येणार नाही. गेल्या वर्षी आपण अशी पद्धत केली होती, पण 4 बाय 1ला केली होती. यंदा 3.25 बाय 1 आहे. बघू आता यंदा गेल्या वर्षीच्या पारंपरिक उत्पन्नामध्ये गेल्या वर्षी फरक पडला होता जरा डबलचा, यंदा बघू आता. त्याच्यामुळं आता हे व्हिडिओ काढायचा. गेल्या वर्षी आम्ही या अशा पद्धतीने गळफांदी काढल्या होत्या. अशी आता याची हे बघा, आता एक इथे एक गळफांदी आहे झाडाला, दुसरी नाही. ते गळफांदीच्या खालचे आम्ही सारे असे साडे मोडून टाकले त्याचे कटर न वापरता. गेल्या वर्षी आम्ही बिगर कटरचे असे काढले होते. याचे बघा आता याच्यावाले इथं हे पहा, इथं एक ही एक आहे, दुसरी एक आहे. त्याच्या खालचे आम्ही असे डायरेक्ट सारे पानं सावून टाकले होते. आणि जर या झाडाला गळफांदी काढल्यानंतर फळफांद्या जर किती म्हणल्यात तर ह्या पहा, तर एक, त्याच्यानंतर दोन, दोन, ही तिसरी, ही चौथी, त्याच्यानंतर ही पाचवी, हे सहा, सहा गळफांद्या सध्या, फळफांद्या सध्या झाडाला आहेत सध्याच्या कंडिशनला.